सोपान नारायण भूमकर, काका भूमकर. माझं वय आत्ता 77 आहे. मी 76व्या वर्षी पेपर वाचायला आली होती मुलीची. तिने 21 मिनटं नाकाला जीभ लावली. ते मी सहज पाहिल्यानंतर मला वाटलं की मी सुद्धा करू शकतो. त्याच्या मागं प्रॅक्टिस नाही, काही नाही, काही नाही, फक्त करू शकतो एवढं केलं. आणि 21 मिनटं 30 मिनटं केलं त्या दिवशी. काय 30 मिनटं केल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी बसलो पहाटं 5 ते 6:30पर्यंत पहाटं ते 90 मिनटं केलं. मग माझ्या मुलाला मी सांगितलं की मी 90 मिनटाचं केलेलं आहे. तर मला म्हणला ठीक आहे. मग माझ्या नातीनी आणि मुलानी मोबाईल ठेवले दोन्हीकडं आणि रेकॉर्ड करायला सुरुवात केली. ते 9:15ला बसलो ते 10:45पर्यंत बसलो. 90 मिनटाचं रेकॉर्ड झालं आणि मग ते माझ्या नातीनी पाठवून दिलं तिकडं. त्याचा रिप्लाय मला साधारण 6 महिन्यानंतर आला इंटरनॅशनल वर्ल्डमध्ये. त्याच्यानंतर म्हणलं 52 मिनटं जे रेकॉर्ड होतं ते मी मोडलं होतं, पण तरीसुद्धा त्याच्यानंतर मला पॅरालिसिस अटॅक आला. थोडे 1-2 महिने थांबलो मी. त्याच्यानंतर परत केलं, कारण मला गिनीज बुकात करायचं होतं म्हणून मी परत बसलो. मग 1 तास 3 मिनटं बसलो. त्याचं रेकॉर्डसुद्धा नातीने आणि मुलाने पाठवून दिलं. त्यांचा रिप्लाय आत्ताच एक राखी पौर्णिमेला आला की ॲक्सेप्ट केलं त्यांनी. झालेलं आहे पेपर वाचल्यामुळं. काय कारण त्या मुलीचा आभार मानलं पाहिजे की तिच्यामुळे रेकॉर्ड झाले. नाही तर जर पेपर नसता त्या दिवशी वाचलं तर मी नॉर्मल माणूस, पण ते वाचल्यानंतर मी रेकॉर्ड करू शकलो. मला कुठलाही त्रास झालेला नाही आहे, कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला नाही, काही नाही झाला सर्वांचा, मुलाचा, मुलीचा, मिसेस, नातू, नात, सुनबाई, सर्व फॅमिलीनी मला काय नाही. प्रत्येकाने आपलं शरीर निरोगी ठेवावं, व्यायाम करावा, आपोआप आपल्याला पावर येते कुठलेही रेकॉर्ड करण्याची आणि इच्छाशक्ती पाहिजे आपली की आपल्याला हे करायचं. काय नाही, भावना एक चांगली आहे. भावना लोकांनी मला चांगलं सहकार्य केलेलं आहे, सत्कार केलेले आहेत माझे, आणि चांगली भावना आहे माझी त्या बाबतीत. आता जसं जमल असंच काय वाचण्यात आलं तर रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करणार मी. काय पूर्वी आमची बेकरी होती आणि त्याच्यानंतर मी ऑटोरिक्षा चालवत होतो. त्याच्यानंतर फ्लोअर मिल होती आणि मी पूर्वीपासून मला व्यायामाची सवय आहे.
माझ्या वडिलांनी मला व्यायामाची सवय लावली आणि पहाटे 4:30ला उठून प्राणायाम करून जिमला जाऊन व्यायाम करून घरी येणे आणि सकाळचा नाश्ता वगैरे काय नसतो, फक्त दूध पिणे सकाळी. पण व्यायाम न चुकता चालू आहे. व्यायाम चुकवत नाही मी. तुम्हाला फार छान वाटतं. खूप खूप लोक माझं अभिनंदन करतात, माझे सत्कार केले. काय खूप खूप लोकांनी माझे सत्कार केले, अभिनंदन केलेलं आहे.